Hello friends, welcome to my channel. तर आज आपण पाहणार आहोत एकदम गावरान पद्धतीचा हेल्दी आणि टेस्टी पिझ्झा, जो पिझ्झा खाल्ल्यानंतर आपण बाहेरचा पिझ्झा खाणं सोडून द्याल. तर चला आपण पटकन याची रेसिपी पाहून घेऊयात. तर याच्या स्टफिंगसाठी मी इथे घेतलेले आहेत तीन उकडलेले बटाटे, त्याच्यानंतर लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा. तर पहिल्यांदा मी पोटॅटो जे आहे ते स्मॅश करून घेणार आहे, ते चांगले बारीक करून घ्यायचे. आता कढईत तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरी, थोडासा लसूण, लसूण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याच्यानंतर हिरवी मिरची चवीनुसार, थोडंसं याला फ्राय करायचं. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा. तर कांदा आपण थोडासा ट्रान्सपरंट होऊस तोपर्यंतच परतणार आहोत, जास्त नाही. यामध्ये पाव चमचा धना पावडर, पाव चमचा आमचूर पावडर आणि थोडीशी हळद आपण टाकणार आहोत. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता आपले बॉईल केलेले बटाटे त्याचा ते टाकणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये अर्धा चमचा मीठ किंवा आपण चवीनुसार घेऊ शकतो आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून आपलं जे स्टफिंग आहे ते साईडला काढून घ्यायचं. याला खूप जास्त परतायची गरज नाही. तर आता एका पातेल्यामध्ये एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. त्याच्यानंतर तीन ते चार चमचे त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. बेसन पिठामुळे आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या क्रिस्पी होतात. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं तेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला आपण जसं चपात्या करण्यासाठी पीठ मळतो तशा प्रकारचं पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. तर याचा आता मी या डो बनवलेला आहे. तर आपण पाहू शकता की जसं आपण पोळ्यांसाठी बनवतो तसंच सॉफ्ट हा डो बनवलेला आहे. तर ह्याला आपण फक्त पाच मिनिट साईडला ठेवणार आहोत. तर आता पाच मिनिटांनंतर मी याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर ते पिठामध्ये बुडून आपण जशी चपाती लाटतो तशीच आपण चपाती बनवून घेणार आहोत याची.
तर हा जो आपण गावरान पिझ्झा बनवणार आहोत तर एकदम हेल्दी आहे. याच्यामध्ये आपण गहू, बटाटा, चीज वगैरे बटर मिक्स करणार आहोत. त्याच्यामुळे आपला हा जो पिझ्झा आहे तो एकदम बाहेरच्या पिझ्झासारखा लागतो आणि हेल्दीही खूप होतो. तर आपण हा नक्की करून पहा आणि मला कमेंट करा की तो कसा झाला आहे ते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर subscribe करायला विसरू नका. तर आपली पोळी रेडी आहे. तर एका तव्यावर आपण ती टाकूयात. तर याला आपण पोळीसारखं भाजून घेणार आहोत, खूप जास्तही भाजायचं नाही. तर दोन्ही साईडने थोडं थोडं भाजून घ्यायची. आता याला दोन्ही साईडनी बटर किंवा बटर नसेल तर तुम्ही तूपही वापरू शकता, तुपानेही मस्त क्रिस्पी होती. तर आता दोन्ही साईडने हे लावून घ्यायचं. गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा, नाही तर पोळी जळून जाते. आता यामध्ये मधून एक कट करायचा, आपण पाहू शकतो मी कसं करते. मधून आपण चपातीमध्ये कट करायचा आणि एका साईडला चीज ठेवायचं आणि दुसऱ्या साईडला जिथे मोकळी जागा आहे तिथे टोमॅटोचं केचप भरपूर लावायचं. तर आता बटाट्याचं जे स्टफिंग आहे ते सगळीकडे आपण स्प्रेड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सगळीकडे पण करू शकता. याच्यामध्ये कांदा टोमॅटो पण ॲड करू शकता. तर आता हे एकावर एक असं ठेवत जायचं, अशा प्रकारे याचा त्रिकोण बनवायचा. झाला आपला गावरान पिझ्झा रेडी. तर हा पिझ्झा खायला खूप छान लागतो. तर आता मी अजून एक दुसरी पद्धत दाखवते की आपण कशा प्रकारे अजून बनवू शकतो जास्तीत जास्त स्टफिंग वापरून. तर आता मी दोन्ही बाजूनी बटर लावलं, त्याच्यानंतर टोमॅटो केचप लावतीये सगळीकडून. तर आता केचप झालं की मग याच्यावर एक चीजची स्लाइस ठेवणार. आपण कोणतंही चीज वापरू शकतो, नसेल चीज तरी काही प्रॉब्लेम नाही. तर बटाट्याचं स्टफिंग मी सगळीकडे टाकत आहे. आज झालं की मग आपली जी चपाती आहे ती एकावर एक टाकायची, अशा प्रकारे मधून टाकायची.
आणि जे आता जो सरफेस आहे त्या चपातीवर त्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचं. आणि इथे अजून एक चीजची स्लाईस ठेवायची किंवा आपण बटाट्याचं स्टफिंग म्हणू, बटाट्याचं स्टफिंग ठेवायचं आणि एक चीजची स्लाईससुद्धा ठेवू शकता. आपल्या आवडीनुसार आपण चीज कमी जास्त घेऊ शकतो. आणि आता हे मधून फोल्ड करून एकावर एक ठेवून द्यायचं. ओके, झाला आपला हा दुसरा पिझ्झा तयार. तर अशा पद्धतीने मी बाकीचे पिझ्झे करून घेते. तर आपण पाहू शकता एकदम मस्त दिसतायत हे, खायला तर एकदम मस्तच लागतात. तर आता मी हे कट करून दाखवते तुम्हाला. पाहू शकता की एकदम स्टफिंग एकदम फुल भरली आहे याच्यामध्ये. आपण यामध्ये क कशाचीही स्टफिंग वापरू शकता, व्हेजिटेबल्ससुद्धा यूज करू शकता मस्तपैकी. तर आता हे पिझ्झासारखं मी ठेवून घेते. तर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की लाईक करा. बाय.